हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे सकाळचं बघा 6 वाजलेले आहेत. तुम्ही खिडकीतून बाहेर बघू शकता, थोडासा अंधार आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला थोडासा अंधार असं जाणवत असेल. तर पहाटेचे 6 वाजले, आंघोळ, सडा, बाहेरचे झाड लोट सगळं झालेलं आहे. मी जसं की 4:30-5च्या दरम्यान उठते, मग 6 वाजेपर्यंत ना माझी आंघोळ म्हणजे सगळं बाथरूमची कामं म्हणजे झाड लोटची कामं आहेत, किचन वगैरे हॉल बऱ्यापैकी आवरणं, ही सगळी कामं 6 वाजेपर्यंत होतात. 1.5 तासामध्ये माझी ही बाकीची कामं होऊन जातात. आणि 6 वाजता मग मी किचनमध्ये येते. पहिला किचन गॅस शेगडी जी काय आहे ना ती ओल्या नॅपकिनने पुसून घेते. कारण की बघा मी रात्री म्हणजे आपण कितीही आवरून जरी झोपलो तरी सकाळी उठल्यानंतर ओला नॅपकिन हा किचन ओट्यावरून फिरवायचाच. त्याने खूप छान फ्रेश वाटतं, अगदी पॉझिटिव्ह वाटतं, पारोसं म्हणतात ना ते निघून जातं. तर आता बघा दिवे आणलेले आहेत, तुळशीतला पण एक दिवा आणि आपला घरातला देवघरातला एक दिवा घेतलेला आहे. आणि तेल टाकून म्हणजे हा दिवे मी लावून देते पहिले. 6:15 होतात तोपर्यंत माझी गॅस शेगडी वगैरे पुसेपर्यंत. तर 6:15ला मी दिवे लावते. तर बघा 6:15च्या पुढे ना आता उन्हाळ्याच्या दिवसात ना उजडायला सुरुवात होतं. थंडीच्या दिवसामध्ये थोडं उशिरा उजडतं, 6:45पासून उजडायला सुरुवात होतं, 6:30ला सुद्धा अंधारच असतो. पण हल्ली आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 6:15लाच उजडल्यासारखं दिसतं. तर उठल्या उठल्या एक तुळशीला दिवा आणि घरामध्ये देवघरामध्ये एक दिवा लावला ना फ्रेश वाटतं. आणि म्हणजे आपल्याला पुढची कामं करायला, स्वयंपाक वगैरे जे काय आहे दिवसभराची कामं करायला इतकी एनर्जी येते ना खरंच. तर दिवे लावून घेतले दोन्ही बाजूला, दोन्हीकडे म्हणजे दोन्ही ठिकाणी. आणि लगेच इकडं गॅस शेगडीची पूजा करून घेतली आणि लगेच तुळशी मातेला पाणी घालायला आलेली आहे. मग तिथं तुळशी मातेला पाणी घालते, धूप, अगरबत्ती, साखरेचा नैवेद्य, देवघरामध्ये पण साखरेचा नैवेद्य आणि स्वयंपाकघरामध्ये पण साखरेचा नैवेद्य आणि बाहेरही आणलेला आहे. एक वाटी असते ती सगळीकडे फिरवते आणि देवघरामध्ये ठेवून देते. आणि जी आदल्या दिवशी ठेवलेली साखरेची वाटी असते ती काढून घेते आणि ही आज नवीन घेतलेली असते ती ठेवते. आणि जी साखर आपण देवघरामध्ये ठेवतो तर ती मुंग्यांना टाकायची. आपल्या घराच्या उत्तरेच्या बाजूला टाका किंवा मग इतर तुम्हाला झाडाखाली मुंग्या असतील किंवा झाडाखाली टाकून द्या, तिथं मुंग्या असतातच. तर त्यानंतर मग मी उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेतली आणि एक छोटीशी रांगोळी काढते. तर ही कामं मग माझी होतात, 6:45पर्यंत होऊन जातात. नाही म्हटलं तरी 10-15, 15 ते 20 मिनटामध्ये होऊन जातात. तर असो, काल एका ताईने कमेंट केली होती की ताई तुमचा आवाज साऊंड म्हणजे कमी येतो आहे. तर ॲक्च्युली सांगते, माझा माईक आहे ना तो खराब झालेला आहे. तर माईक मी ऑर्डर केलेला आहे, येईल 2-3 दिवसामध्ये. तर तोपर्यंत तुम्हाला असाच आवाज ऐकू येणार आहे. तर माईक आल्यानंतरचा आवाज आणि आत्ताचा आवाज तुम्ही म्हणजे नाही का, थोडा माईक माझा खराब झालेला आहे तर त्यामुळे. तर माईक नसल्यानंतर थोडासा आवाज कमीच येतो ताईंनो, कारण की हे नॅचरली जे बोलणं असतं ना ते तुम्हाला ऐकू येतं. आणि माईक असल्यानंतरचा जो काही आवाज आहे ना तो एकदम सॉफ्टली किंवा असा लाऊडली मोठ्या आवाजात येत असतो. तर असो, आता जो आहे तो रिअल तुम्ही माझा आवाज ऐकत आहात. माईक लावल्यानंतरचा आवाज थोडासा असा खणखणतो आणि सॉफ्टली येतो, त्याच्यामध्ये असं कुठलाही खरखरपणा वगैरे काही नसतो. तर चला असं फुलं तोडून घेतली झाडांची. मोगऱ्याला पण आता फुलं यायला लागलेली आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोगऱ्याला खूप सारी फुलं येतात. मोगऱ्याची फुलं तोडून घेतली, त्याचबरोबर जास्वंदीची पण घेतली आणि मोगऱ्याची फुलं अशी उंबरट्यावर ठेवली ना, इतका छान वास येतो ना, खरंच खूप छान येतो. जिथे मी ते थोडंसं हे ठेवते ना भरून कलश, तर त्यामध्ये पण मोगऱ्याचीच फुलं ठेवलेली आहेत. उंबरट्यावरून जाता येता तिथं वास येतो. तर सूर्यदेवांना जलार्पण करायचं राहिलेलं आहे, पण ते अजून उगवायचे बाकी आहेत. त्याच्यामुळे त्यांचं पाणी जे आहे ते मी कलशामध्ये भरून अक्षदा वगैरे नाही का, हळदी कुंकू फूल वगैरे टाकून ठेवलेलं आहे. एक 10-15 मिनटामध्ये मी त्यांना जलार्पण करेन. तर तोपर्यंत मग मी चहा ठेवलेला आहे आणि लगेच मग म्हणजे चहा नाही ठेवलेला, त्याच्या आधीच भांडे लावून घेत आहे. खूप सारे म्हणजे भांडे होती. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. कालचा व्हिडिओ मी जिथं एंड केला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळ उठून परत पुन्हा स्टार्ट केलेला आहे. तर इथं आता आलेले आहे बघा, जलार्पण वगैरे सूर्यदेवांना केलं. ओम सूर्यदेवाय नमः किंवा मग ओम श्री नारायणाय नमः असं म्हणून सूर्याला जलार्पण करायचं. तर त्यानंतर मग चहा ठेवला आणि चहा वगैरे घेते. तर आता माझ्या पुढे जी खिडकी आहे, जी किचनची खिडकी तुम्हाला दिसते, तिथेच ना मोगऱ्याची झाडं आहेत. आणि रात्रीच्या ज्यावेळेस मी स्वयंपाक वगैरे बनवते किंवा गॅस सगळे आवरते, म्हणजे संध्याकाळी बघा 7:30 नंतर ते अगदी 10 वाजेपर्यंत मी किचनमध्येच असते. रात्रीच्या झाडांना अशा कळ्या येतात ना, किंवा असं थोड्याशा उमलायला हे वगैरे सुरुवात होते आणि इतका सुंदर सुगंध मोगऱ्याचा खिडकीतून येत असतो ना, काही विचारूच नका, मस्त येतो. आणि पहाटेसुद्धा असं ज्यावेळेस मी आवरते उठल्यापासून अशी खिडकी ओपन करायची, वाऱ्याच्या झुळक आली तशी त्या मोगऱ्यांच्या फुलांचा घरात वास येतो. खरंच खूप भारी, म्हणजे मला असं वाटायला लागलं तिथे मी मोगऱ्याची झाडं लावलेली आहेत ना, खरंच खूप छान वास येतो. जरी तुमच्या घरामध्ये ना मोगऱ्याची झाडं नसतील तर अशी किचनच्या खिडकीमध्ये मोगऱ्याची झाडं लावून द्या. तुम्हाला सकाळ संध्याकाळ असा मोगऱ्याचा सुगंधित म्हणजे हवा येईल घरामध्ये. तर आता जाऊ द्या, इथे काय चाललं आहे व्हिडिओमध्ये दुसरंच आणि मी काय सांगत आहे तिसरंच. तर आता इथे ना मी करत आहे आज धपाटे. तर मस्त असं मिक्स पिठाचे मी आज पराठे बनवते आहे. धपाटे पराठे काही म्हणू शकता. तर पीठ कोणते घेतलेले आहेत तर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये हळदी पावडर, जिरे, थोडासा ओवा असं टाकून मिक्स करून घेतलं. आणि हिरवी मिरचीचं वाटण दाखवलेलं होतं तुम्हाला प्लेटमध्ये, मिरच्या, लसूण, धने, जिरे असं घेतलेलं होतं, ते कोथिंबीर वगैरे त्याचं मिक्स असं वाटण करून घेतलं आणि ते वाटण टाकलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये ना बडीशेप वगैरे टाकली तर आणखीन धपाटे म्हणजे छान होतील. जिरे आणि धने टाकल्यामुळे सुद्धा खूप छान फ्लेवर म्हणजे त्याचा येतो. आणखीन जर स्वादिष्ट बनवायचे असतील तर तुम्हाला धपाटे हे ना तर त्याच्यामध्ये थोडीशी बडीशेप टाका हातावर थोडीशी रगडून तरी चालेल, खूप छान मस्त लागतील धपाटे हे. आणि बघा अशा पद्धतीनं कणकेचा गोळा मळून घेतला आणि सुती कापड घ्यायचं, ओलं करायचं आणि त्याच्यावर कणकेचा गोळा ठेवून ओल्या पाण्याच्या हाताने ते थापून घ्यायचं. त्याला असं थापून घेतलं जातं, त्यामुळे ते धपाटे म्हणले जातात. तर थोडीशी छिद्र पाडून घ्यायची अशी बोटाच्या साह्यानं आणि तव्या चांगला गरम झाला की ते तेल टाकायचं, जरा भरपूर तेल टाकायचं. पहिले धपाटे भाजताना खूप सारं तेल लावायचं तव्याला आणि हे धपाटं द्यायचं आहे टाकून, कारण की धपाटं असं चिकटतं तव्याला आणि जरासं तेल लावलं तर ते चिटकत नाही, पटकन निघेल. तर पहिली बाजू टाकल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूने पण आपल्याला तेल लावून घ्यायचं एका सेकंदामध्ये आणि दुसऱ्या सेकंदाला ते धपाटं जे आहे ते लगेचच असं काढून घ्यायचं, त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटून घ्यायचं. म्हणजे जशी खालची बाजू शेकली जाते त्याच पद्धतीने ही वरची बाजूसुद्धा शेकली जाते. बऱ्याच वेळा आपण धपाटे करतो तर एक बाजू त्याची वेगळी दिसते आणि एक बाजू वेगळी दिसते. तरी त्याचं एकच कारण आहे की ज्यावेळेस आपण धपाटं तव्यावरती टाकतो तर त्या धपाटा टाकल्यानंतरची खालची ओली बाजू असते ती पटकन अशी छान अशी शेकली जाते आणि वरची बाजू काय होते तोपर्यंत आपण म्हणतो भाजते भाजू द्या नंतर पलटायला येईल, तोपर्यंत ती वरची बाजू आहे ना ती काय होते सुकली जाते आणि सुकल्यानंतर ती कोरडी झाल्यानंतर ते असं व्यवस्थित भाजत नाही आहे, त्यामुळे ते त्याच्या दोन्ही बाजू वेगवेगळ्या दिसतात. तर वरची बाजू सुकायच्या अगोदरच ते पलटून घ्यायचं, म्हणजे ती कडक होणार नाही आहे किंवा वेगवेगळ्या ते दोन्ही बाजू दिसणार नाही आहेत. किती केलं तर थोडीशी वेगळी दिसते धपाट्याची बाजू दोन्हीही, पण तरीही तुम्ही करून बघा ही टिप्स, नक्कीच धपाटे दोन्ही बाजूने सेम आणि एकसारखे भाजतील. तर बघा धपाटे मी भाजून घेतलेले, तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे आणि खायला तर काय एकदम छान झालेले, मस्तच फ्लेवर आलेला होता, धने जिरे वगैरे टाकले होते. तर इकडे आज दादा जाणार होता 8:30ला स्कूलमध्ये, तर त्यामुळे मग मी सकाळी सकाळीच हे धपाटे बनवून घेतलेले होते. मुलांना म्हटलं खायलाही होतील नाश्त्याला आणि त्याचबरोबर टिफिनलासुद्धा होतील. रोज टिफिनला काय द्यायचं हा एक प्रश्नच पडतो, म्हणून म्हटलं चला आज असेच मस्त असे खमंग धपाटे बनवावेत आणि मुलांचा पोटभर नाश्ताही होईल आणि त्यांना टिफिनही छान असा जाईल. शाळेमध्ये दिले होते समीक्षेच्या मॅडमला तर खूप आवडले होते.
समीक्षा काय करते, प्रत्येक भाजी काही नेलेली असेल ती तिच्या टीचरला देते. तर असो, आता इकडे मी सगळे धपाटे करून घेतले आणि भांड्याला गोलक मी ओले भांडे आहेत जोपर्यंत आता नाही का पोळपाट वगैरे परात ते सगळं असं घासून घेते. किचन ओटा आहे, टाईल वगैरे खूप घाण होते धपाटे ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस, कारण की बरंचसं तेल जे आहे आपण टाकताना टाईलवरती उडालेलं असतं किंवा पाण्याचे हात इकडे तिकडे लागलेला असतो आणि पिठाचे हात, मग ते पटकन असं धपाटे केले ना की सगळं किचन काउंटर आवरून घ्यायचा. तर पहिला आता हे आवरून घेते. जे काही कापड आपण वापरलेलं आहे कॉटनचं ते सुद्धा बघा मी असं ओलं आहे तोपर्यंत सगळं असं धुवून घेतलेलं आहे आणि नळावरती ठेवलं. कपडे धुण्याबरोबर ते धुईल किंवा नंतर धुईल. तर आता तर त्याचं जे काही पिठाचं जे काही आहे ना ते धुवून घेतलेलं आहे. सगळी भांडे पाण्यातून निसणवून घेतली आणि जे काही तव्यात तुम्हाला धपाटा दिसतंय एक, ते भाजायचं चालू आहे तोपर्यंत हे भांडे मी हात वगैरे धुवून घेतलेलं आहे आणि साबण लावून मी नंतर घासून घेईन. किचन असं खालून पुसून घेतलं आणि इकडे बघा पाठीमागे जे तुम्हाला स्वस्तिक वगैरे टाईलवर दिसतंय ना तिथे ना आता खूप सारं असं तेल उडालेलं आहे. तर ते सगळं आता घासून घेते आणि तिथलं जे स्वस्तिक आहे ते नंतर एखाद्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला मी लावून देईन. बघा किती छान दिसते, असं छान वाटतं, फ्रेश वाटतं स्वयंपाक करताना वगैरे. आणि तुम्हाला मी गॅस शेगडीवर ते फुलं ठेवलेले मोगऱ्याची, जास्वंदीची, ते तुम्हाला दाखवले ना. एक स्वयंपाक करायला ना वेगळीच एनर्जी येते असं ज्यावेळेस रुटीन असतं त्यावेळेस. तुम्हीसुद्धा जर हे रुटीन तुम्हाला म्हणजे थोडंसं हार्ड वाटत असलं, म्हणजे नाही का एवढं लवकर उठायचं, सगळं आवरायचं, मग नंतर स्वयंपाक करायचा, पण ना तुम्हाला एकदा जर सवय लागली ना तर ती अंगवळणी पडल्यासारखं होऊन जाईल आणि ते तशी रुटीन ठेवल्याशिवाय तुम्हाला इतर कामं करावीशी वाटणार नाही आहेत. तर तुम्ही एकदा करून बघा ह्या रुटीनप्रमाणे. बरेच जण आपण नाही का 6च्या पुढं उठतो, मग 6 वाजता उठून थोडे आंघोळ वगैरे करून पटकन स्वयंपाकाला लागतो आणि 9-9:30 वाजता मग देवपूजा करायला घेतो. तर आता बघा माझं 9 वाजेपर्यंत हे धपाट्याचं काम झालेलं आहे. तर त्यानंतर मग मी देवपूजा असेल, घरातली झाडलोट असेल, इतर जी काही माझी राहिलेली काम आहे ती करून घेते. फक्त जी काय माझी तुम्हाला मी दाखवलं तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा आणि गॅस शेगडीची पूजा एवढं जरी करून घेतलं ना तरी फ्रेश म्हणजे वाटतं. तर चला इकडे पुन्हा मी बघा तुम्हाला देवघर दाखवते. जास्वंदीची फुलं, मोगऱ्याची फुलं ठेवलेली होती, ते आता जास्वंदीची फुलं थोडीशी उमललेली आहेत, बघा किती छान मस्त दिसायला लागले. तर आता त्यानंतर हॉल बघू शकता, सगळेजण उठतात, अंथरुणाच्या घड्या करतात आणि असं खुर्चीवरती सोफ्यावरती ठेवून देतात. मग ते आता आपलं किचनमधलं काम आवरायचं आणि हे लगेच घड्या तरी घालून ठेवतात, अंथरूण तरी काढतात. असं बराच वेळ कोणीही ठेवत नाही, 8-8:30पर्यंत अंथरूण निघून जातं. 8च्या पुढे जास्त वेळ घरामध्ये राहत नाही आहे अंथरूण. तर ते एक एक सगळं ब्लँकेट गोळा करून सगळं नेलेलं आहे स्टोरूममध्ये. तर त्यानंतर आज सोफा काढलेला आहे थोडासा आवरायला. म्हटलं गाद्यांच्या खाली जरा साईडने चेक करावं काय पडलेलं आहे का काय. पण आज एवढा सोफा घाण झालेला होता आणि एवढा कचरा निघाला काही विचारूच नका. एक दिवशी समीक्षाने साखर सांडलेली, ती साखरसुद्धा त्याच्यामध्ये होती, पण मुंग्या लागलेल्या नाही आहेत किंवा काही झालेलं नव्हतं. इतकी घाण काढली या सोफ्यातून मी, काही विचारूच नका. खूप वेळ मी आज 1 तास सोफाच आवरत होते.
जवळपास 11 वाजेपर्यंत मी सोफाच फक्त आवरत होते आणि फरशी झाडलोट एवढंच चाललेलं माझं. का काय माहिती मला खूप वेळ आज म्हणजे सोफा आवरायला गेला. बेडशीट वगैरे चेंज केलं, ह्या सगळ्या गाद्या झटकल्या, त्याचबरोबर त्याच्या म्हणजे सगळ्या ह्या जो काही 2 खुर्च्या दिसतात त्याचबरोबर मोठ्या जो आहे लांबडा तोही म्हणजे सगळा असा त्याच्या बाजूने बघा अशा ही राहतात, थोडीशी फट राहते किंवा खची राहतात, त्याच्यातून ना मुलं जेवायला वगैरे बसतात किंवा मग अभ्यास करायला बसतात किंवा शिवरुद्र वगैरे येतात, म्हणजे नाही का कोणीही आम्ही असेल थोडंसं काहीतरी खायला आपण तिथं बसतो जाऊन आणि ते मग ते थोडंफार का होईना न कळत आपल्या हातून ते थोडंसं सांडलं जातं आणि ते लगेच त्या बाजूने आतमध्ये घुसलं जातं. आणि ते मी म्हणजे आवरते पण कसं काय काय माहिती मी एवढी घाण निघाली. तर आज मी ती सगळी घाण त्यातला कचरा जो काय होता तो सगळा काढला आणि बेडशीट वगैरे चेंज करून सगळं मग झाडू मारून घेतलेलं आहे. आता एकदा सवय झाली ना अशा पद्धतीने सोफा आवरण्याची तर मग 4 दिवसातून 2 दिवसातून मग ते मी असं झटकून तर घेतच असते, पण असं साईडने मी चेक केलं करत नव्हते की बाबा त्याच्यामध्ये काही पडलं आहे का काय ते पाहावं. एकदा दोनदा बघितलेलं पण नाही का सस्पेन्सिल कुठं त्यांचे स्केल वगैरे पडलेल्या असायच्या मग ते काढून घ्यायची. पण आता जवळपास मला वाटते 8 ते 15 दिवस झाला असं मी सोफ्याच्या बाजूने चेक नव्हतं केलेलं. पण आता काय करेल इथून पुढं 4 दिवसातून तरी का होईना पण ते मला चेक करावं लागणार आहे, त्याचं जे काही खरकटं वगैरे काही सांडलेलं आहे का, तर ते असं चेक केलं तर मग वरचे वर चेक केलं तर एवढा असा वेळ लागणार नाही आहे की किंवा एवढी अशी घाण त्याच्यामध्ये जमा होणार नाही आहे. तर चला गाद्या झटकल्या, बेडशीटने सगळा असं सोफा झटकून घेतला आणि नवीन बेडशीट त्याच्यावर दिलेलं आहे टाकून. तर ताईनो व्हिडिओ असं टायमिंगवर का तुम्हाला येत नाही आहे सांगते ताईनो, नेटवर्कचा मध्ये खूप प्रॉब्लेम होता त्यामुळे टायमिंग चेंज झालं. त्यानंतर कुठे असं बाहेर वगैरे जावं लागतं, साहेबांची सुट्टी वगैरे असली किंवा शिफ्ट चेंज त्यांची झाली की माझं पण मग बाहेर जाणं येण्याचं जे काही वेळ आहे ते सुद्धा मग चेंजेस होतात आणि मग त्या चेंजेसमुळं इकडं मग व्हिडिओलासुद्धा वेळेवर व्हिडिओ येत नाही आहेत. नाहीतर आपलं संध्याकाळी ठरलेलं टायमिंग आहे 9:30 वाजता येत होते, पण असं आत्ता मध्यंतरी काय झालेलं आहे टायमिंग सकाळ संध्याकाळ असं व्हायला लागलेलं आहे. तर असं थोड्या दिवस असं समजून घेता येईल. सकाळी जरी नाही व्हिडिओ आला तर संध्याकाळी येईल, संध्याकाळी जरी नाही व्हिडिओ आला तरी सकाळी येईल. ह्या दोन्ही वेळेमध्ये तुम्हाला व्हिडिओ आपला येऊन जाईल. तर चला सगळं आता झाडू मारून घेतला. खूप सारा आज कचरा निघालेला आहे, झाडू मारायला पण आज बराच वेळ गेलेला आहे. दिसतो हॉल एवढा छोटा पण आज मला झाडू मारायला बराच वेळ गेलेला होता. सोफ्याच्या पाठीमागून फ्रीजच्या पाठीमागून आता झाडू मारून घेते नेहमी डेलीचा, तर त्यामुळे असं धूळ वगैरे काय थोडीफार असेल ना ती कमी हो दिसते. म्हणजे सवय लागली ना आता येऊन आपल्याला हे काम करण्याची. आता अशा पद्धतीने मी झाडू रोज मारून घेते, तर त्या सवयीप्रमाणे जर रोजची कामं करत गेलो ना तर असं एक्स्ट्रा असं एक दिवसच पूर्ण असं वेळ द्यायची मग त्याला गरज पडत नाही आहे. बघा आपण एका दिवशी जर सगळं काम काढायला घेतलं तर त्या दिवशी किती वेळ लागेल. असं वरचेवर जर साफसफाई करत राहिलं तर मग आपण ज्यावेळेस असं सणावाराला साफसफाई घर साफ करायला काढतो तर त्यावेळेला आपल्याला जास्त वेळ लागत नाही असं वरचेवर साफसफाई केल्यानंतर.
तर आता मी तरी आता हॉल वगैरे बघितलं का तुम्ही, आता आज मी 1 तास दिला. हा जर मी ज्यावेळेस सण वगैरे असताना त्या दिवशी जर काढायला घेतला असता तर मला किती त्रास झाला असता. हे आवरानंतर इतर जी काय साफसफाई आहे ती करा. असं फॅन किंवा जाळं जळमट असेल, असं सोफा असतील, इतर काही फर्निचर असेल, फ्रीज असेल त्याच्या पाठीमागून वगैरे, त्याच्या फ्रीजचा जो काही ड्रावर असतो खाली ते सुद्धा खूप सारा कचरा जमा होतो. रोज नाही तरी पण 2 दिवसातून जरी तिथून झाडू मारून घेतला तरीसुद्धा फ्रीजसुद्धा स्वच्छ राहतो. बऱ्याच वेळा फ्रीजमध्ये असं झुरळं मी असं म्हणजे ऐकलं आहे की झुरळ वगैरे होतात, पण माझ्याकडे तर झुरळाचं नावसुद्धा नसतं आणि जरी एखादं दिसलं तर ते कुठल्या कुठं पळून जातं. तर असं बघा सगळा झाडू मारून घेतला, म्हणजे अजून तर झाडूच मारून घेते ताईंनो. तर खूप वेळा झाडू झालेला आहे, 2 ते 3 वेळा झाडू मारला त्यावेळेसच घर स्वच्छ दिसायला लागलेलं होतं. आणि आता फायनली हा तिसऱ्या वेळेचा झाडू आहे. तर त्यानंतर मग आता फरशी पुसून घेईल, सगळं फर्निचर जे काय आहे ते पुसून घेईन. इकडं बाहेर ना साहेबांना मी बसवलेलं होतं, म्हटलं जरा तुम्ही बाहेर बसा, मी घर आवरते. तर शिवरुद्रसुद्धा आलेली नाश्ता करून खेळायला खाली, तर ते खेळत होते, गाणी वगैरे लावलेली, मुलं चांगली मस्तपैकी नाचत होती. तर चला तुम्हाला ते थोडंसं दाखवलेलं आहे. तर आता यानंतर आता काय करत आहे बघा, फर्निचर पुसायला घेतलेलं आहे, थोडंसं नॉर्मल ओलं कापड केलेलं आहे आणि तेच त्यांनी काय करत आहे सगळं आता फर्निचर पुसून घेत आहे. जास्त ओलं जर कापड केलं तर आपल्याला मग दुसरं एक सुक्कंवालं कापड हातात ठेवावं लागतं, म्हणजे 2 कापडे हातात ठेवलं तर मग ते ओलं कापड फिरवलं की लगोलग त्याच्यावरून एक दुसरं सुकं कापड फिरवायचं, म्हणजे ते त्याच्यावर पाण्याचे डाग दिसत नाही, एकदम क्लीन छान दिसतं. आणि फक्त मी नॉर्मल असं ओलं कापड केलं त्यांनी मग पुसून घेते, त्यांनी असं पाण्याचे डाग वगैरे काही दिसत नाही आहेत. तर चला त्यानंतर लगेच फ्रीजवरून पण हात मारून घेतला, टेबल वगैरे आवरला आणि लगेच फरशी पुसून घेत आहे. तर एका ताईने कमेंट केली की ताई तुम्ही सकाळी फरशी पुसत जा, तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पारूस काढता त्यावेळेस. तर तेव्हापासून मी पुसते म्हणजे असं फरशी सकाळीच 10-11च्या दरम्यान, तर खरंच खूप छान फ्रेश वाटतं, म्हणजे जेवण वगैरे करायला तर भारी वाटतं. संध्याकाळची सुद्धा माझी होते फरशी पुसून आणि सकाळी देखील मग मी फरशी पुसत असते. संध्याकाळी झोपताना म्हणजे भांडे वगैरे घासून फरशी पुसली तर सकाळी मग या वेळेला मला फरशी पुसायची गरज नाही पडत, फरशी जास्त घाण होत नाही. पण ताईने सांगितल्यापासून मग मी फरशी पुसते, नाहीतर मग दुपारी वगैरे पुसत होते तेव्हा पण असं झोपायच्या अगोदर नाही का दुपारी एक आपण डुलकी वगैरे एखादी घेतो, त्याआधी जरी फरशी पुसली आणि मस्तपैकी डुलकी घ्यायची तरी पण छान वाटतं. तर असो आता फरशी वगैरे पुसून झाली आणि इकडे मी खिचडी करत आहे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शाबू भिजत म्हणजे टाकलेलं दाखवलेलं होतं. तर चला म्हटलं आता खिचडी बनवूयात, भूक लागली आहे, कामं वगैरे सगळे आवरलेत, टायमिंग तुम्हाला दाखवलं 11 वाजलेले आहेत. तर म्हटलं चला आता खिचडी करून घेते, म्हणजे बनवूपर्यंत 10-15 मिनटं जातील आणि खायला येईल, म्हणजे 12 वाजतील मला खिचडी म्हणजे करून खायला. तर बघा बटाट्याच्या फोडी वगैरे छान अशा तेलामध्ये परतवून घेतल्या, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची टाकली आणि मस्तपैकी आता खिचडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने खिचडी बघा के करते मी, मस्त मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि छान झाली. त्यासोबत मग खजूर घेतली खायला आणि हे माझी सोमवारची उपवासाची थाळी होती.
बघा, त्यानंतर आता पुन्हा मला स्वयंपाकाचा राडा घातलेला आहे, म्हणजे तुम्हाला दिसत असेल मी आता पुन्हा स्वयंपाक करते. तर हा आहे साहेबांचा टिफिन. तर मस्तपैकी फ्लावर गरम पाण्यातून काढून घेतला आहे, उकळत्या पाण्यातून, आणि त्याची फोडणी घातली कांदा वगैरे टाकून आणि त्यामध्ये तिखट, जिरे, मोहरी असं हळदी पावडर हे टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हा फ्लावर दिलेला आहे त्यामध्ये टाकून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे दिले टाकून. तर कांदा टाकून केलं आहे आज फ्लावर, मस्त झालेली फ्लावरची भाजी. आणि त्यानंतर मग थोड्याशा चपात्या देखील लाटून घेतलेल्या आहेत. तर आज म्हणजे असं होतं, ज्यावेळेस मी सकाळचा नाश्ता, पराठे, वेगळं काय असं इडली वगैरे ज्यावेळेस बनवत असेल तर त्या दिवशी असं मग फिरून मला चपाती भाजीचा स्वयंपाक हा बनवावाच लागतो. तर त्यांना टिफिन द्यावा लागतो मला. हा टिफिनची तयारी म्हणजे स्वयंपाकाची तयारी आहे संध्याकाळची. तर मग काय करते अशा वेळेस, मग एक्स्ट्राचं पीठ मळून ठेवते मी, म्हणजे जेणेकरून संध्याकाळचे सुद्धा आमच्या 5-6 चपात्या होऊन जातील. कणिक मग दुपारी मळलेले कणिक मग मी फ्रीजमध्ये ठेवते आणि संध्याकाळी 7 वाजता ते लाटून घेते. तर अशा पद्धतीने बघा कणिकसुद्धा जास्तची मळली आहे. ह्यांना 2-3 चपात्या टिफिनसाठी आणि उरलेली मग ठेवून देते फ्रीजमध्ये. भाजीसुद्धा आत्ता केलेली असते मग ती एक्स्ट्राचीच बनवून घेते, त्यातली थोडीफार मग राहते. तर चला ताईंनो, आज जरा खूपच गप्पा झालेल्या आहेत, आता व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री.